दूधगंगा नदीवरील बिद्री पुलामुळेच तुरंबे, मालवे, मजरे कासारवाडा, कपिलेश्वर, सरवडे, तिटवे या गावाला पुराची झळ बसली आहे. तर सुमारे 15 गावातील शेती पिकं पाण्याखाली गेली आहेत. अशावेळी जर Kolhapur जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग गेला तर या राज्यमार्गावर अनेक ठिकाणी मोठे पूल बांधले जातील. त्यातून पावसाळ्यात महापुराच्या पाण्याचा वेगानं विसर्ग होणार नाही. परिणामी Kolhapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुराचा फटका बसणार असून शासनानं शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी केली आहे. काळम्मावाडी धरणासह राधानगरी आणि पाटगाव धरणातून सध्या पाणी सोडलं जात आहे. गेल्या 4 दिवसातील पाऊस आणि धरणातील पाणी विसर्ग यामुळे दूधगंगा, वेदगंगा आणि भोगावती नदीला mahapur आलाय. यंदा महापुराची तीव्रता वाढण्यामागे नदीवर नव्यानं उभारलेले पूल जबाबदार असल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केलाय. दूधगंगा नदीकाठावरील सुमारे 15 गावातील शेती पिकं पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. दूधगंगा नदीवरील बिद्री पुलामुळं तुरंबे, मालवे, मजरे कासारवाडा, कपिलेश्वर, सरवडे, तिटवे अशा गावात महापुराचं पाणी शिरलंय. त्यातून शेतजमिनी, घरगुती आणि प्रापंचिक साहित्यांचं मोठं नुकसान झालंय. शक्तीपीठ महामार्ग तयार झाला तर अनेक ठिकाणी उंच पूल बांधले जाणार आहेत. त्यामुळे पावसाळ्यात पाण्याच्या प्रवाहाला अडथळा येऊन महापुराची तीव्रता वाढेल आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसेल असा दावा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार यांनी केलाय.
तर वेदगंगा नदी असेल, दूधगंगा नदी असेल, भोगावती नदी असेल, या नदीच्या काठावरील गावं पाण्याखाली गेलेली आहेत. अनेक हजारो हेक्टर जमीन या ठिकाणी तिथली पिकं बाधित झालेली आहेत. आता आम्ही बिद्री पुलावरती उभा आहे. पुलाच्या दोन्ही बाजूनं या ठिकाणी पाणी गेलं आहे आणि याला कारण म्हणजे हा पूल आहे. आणि भविष्यात जर शक्तिपीठाचे असे जर पूल आणि भरावे या नद्यांच्या प्रवाहाला जर अडथळा करायला निर्माण झाले तर निश्चितपणाने याहीपेक्षा भयानक स्वरूप या ठिकाणी निर्माण होणार आहे. म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की एकदा मुंबईमधनं तुम्ही उठा आणि या पावसामध्ये या नद्या ज्या दुथडी भरून व्हायला लागलेल्या आहेत, अकराळ रूप कराळ रूप त्यांनी जे घेतलेलं आहे ते एकदा तुमचे डोळे भरून तुम्ही या ठिकाणी पहा आणि भविष्यात शक्तिपीठ करायचा काय नाही याबद्दल तुम्ही निर्णय घ्या. आम्ही तर या शक्तिपीठाला प्रचंड असा विरोध केलेला आहे. शक्तिपीठ आम्ही निश्चितपणानं होऊ देणार नाही.
सध्या नदीकाठावरील शेतकरी वर्गामध्ये संतापाची प्रचंड अस्वस्थता असून नुकसानीला जबाबदार असलेल्या पुलांच्या नियोजनाबाबत शासनानं गांभीर्यानं विचार करावा अशी मागणी होतीये. एकूणच धरणातील पाणी विसर्ग, मुसळधार पाऊस आणि नव्यानं झालेल्या पुलांच्या अडथळ्यामुळं महापुराची तीव्रता वाढत असल्याची भावना आहे. Kolhapur गारगोटी रस्त्यावर बिद्री इथं पूल बांधल्यानंतर या परिसरात महापुराचं पाणी तुंबून राहतं असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय.